कोल्हापुरात कुस्ती मैदानाची दुरवस्था, सामाजिक कार्यकर्ते आणि पैलवान यांचं आंदोलन. कुस्ती मैदानाच्या दुरवस्थेमुळे आंदोलन. कुस्ती मैदान लवकर दुरुस्त करावं, कार्यकर्ते आणि पैलवानांची मनपा प्रशासनाकडे मागणी. या पैलवानांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी अमरसिंग पाटील यांनी.
कुस्ती पंढरी असलेल्या कोल्हापुरामध्ये हे खासबाग मैदान त्याची दुरावस्था झाली. गेले कित्येक वर्ष झाले ह्या मैदानाला ना महापालिकेचं लक्ष ना प्रशासनाचं लक्ष. गेल्या एक वर्षापेक्षा जास्त या कुस्ती पंढरीमध्ये कुस्त्याचं मैदान भरलं नाही. गेल्या काही दिवसापासून इथील पैलवान हे आपापल्या ठिकाणी सराव करत असतील, परंतु ह्या कुस्ती मैदानाचा एक वेगळा अवलोक आहे, कारण छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी हे कुस्ती मैदान वसवलं. काय वाटतं या मैदानाबद्दल, कसं व्हावं असं?
मैदान काय आम्हाला पहिल्यासारखं करून दिलं पाहिजे. हे सगळा कचरा वगैरे केलेला आहे, हे काय काढलेलं नाही म्युन्सिपाल्टीनं. आता हे तुम्हाला सांगतो, काही दिवस झालं हे स्क्रॅप इथे आत मैदानात टाकलेलं आखाड्यात, काय ते आम्ही अगोदर जरा उठाव केला, त्यामुळे ते सकाळी सगळं उचलून टाकलं. आणि त्यांना आता कल्पना दिली आहे, जसं एकदा कार पार्किंग जे केलं होतं त्या कार पार्किंग परत केलं तर तिने परत कारखान्यातच जायचं चेपा काढून घ्यायला का त्या गाड्याने. तसं स्क्रॅप जर हे परत पडलं तर म्युन्सिपाल्टीच्या शे रस्त्यावरच हे आहे, मोडका बाजार आहे, तिथं नेऊन घालणार हे, तर परत त्यांनी काही करता कामा नये. आणि आता उपायुक्त रविकांत अडसूळ यांनी आता सांगितलंय की दोन दिवसात तुम्हाला आखाडा तयार करून देतो, कारण अनेक तालमीतले पैलवान येतात तिथं.
वस्ताद म्हणून तुम्हाला याची दुरावस्था झाली, काय वाटते की कशा प्रकारे हा पुन्हा एकदा मैदान तयार व्हावं?
हे राजर्षी शाहू महाराजांनी ऐतिहासिक हे जे कुस्ती मैदान बांधलेलं आहे, ही जी परंपरा ऑल देशामध्ये कुठेही नाही असं मैदान, तर ह्या मैदानची जशी पहिली प्रत्येक शनिवारी पहिलं मैदान होत होतं इथं पूर्वी, आमचे गुरुवर बाळासाहेब गायकवाड हे प्रत्येक शनिवारी इथं मैदान भरवायचे. तर आता एवढे हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी सारख्या स्पर्धा, महान भारत केसरी सारख्या स्पर्धा झाल्या, ह्या मैदानची दुरावस्था बघून अत्यंत वाईट वाटतंय. आज ते विजय सरदार असतील, बाकीचे महाडिक पैलवान, आमचे मारुती जाधव आहेत, हे एवढे पैलवान आज उतरल्यात. तर उद्या जर ही अवस्था अशी झाली, लाखो पैलवान रस्ते उतरल्याशिवाय राहणार नाही.
ही जर दुरावस्था सुधारणा केली नाही तर महापालिकेला सगळे परिणाम भोगायला लागतील, असेच सर्व पैलवानांचा सूर आहे. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.